पंचवीस, वार आहे गुरुवार. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. चला सुरुवातीला आपण नवीन लाल कांदा बघायचा का जुना कांदा बघायचा, कमेंट करा. आणि चला लिलावाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जोपर्यंत कांदा बाजार भावाची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत लिलाव पह-, पाहत चला, व्हिडिओ पाहत चला आणि माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करत चला. मित्रांनो, आज आवक आहे एकशे पंच्याऐंशी गाडी, आवक ही कमीच आहे. चला जाणून घेऊयात कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काय बदल आहे का. आज एकशे पंच्याऐंशी गाडी आवक असली तरी त्यामध्ये, अ, पंचवीस ते तीस गाडी ही लाल नवीन कांद्याची आहे आणि जुना कांदा, अ, चाळीतला जो आहे तो भरपूर आहे. अ, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो कमेंट करा, सुरुवातीला लाल नवीन कांद्याचा व्हिडिओ पाहायचा, अ, लिलाव पाहायचा का जुन्या कांद्याचा, अ, लिलाव पाहायचा. बाळासाहेब जाधव गुड मॉर्निंग तुम्हाला पण. कमेंट करा, लाल कांदा पाहायचा नवीन का जुना कांदा पाहायचा. चला बघूयात लाईव्ह लिलाव. सुरुवातीला लहान कांदा आहे, गरवा आहे. ओके, अ, आवक पळसे आपण बघूयात, आपण जुना सुद्धा बघूयात. दोन मिनिटात जाऊया, इथे दोनच वकल आहे ते लाल कांद्याचे, त्यानंतर जाऊयात. संतोष डोईफोडे जुना सुद्धा बघूयात. संतोष डोईफोडे दोन मिनिटं इथं दोन तीनच वकल आहेत, त्याचा आपण लिलाव बघूयात आणि जुन्या कांद्याकडे जाऊयात. अ, लाईक करत चला. गरवा कांदा आहे, एक हजार रुपये चालू आहे, साडे अकराशे रुपयावरती पोहोचलेला आहे.
बघा उबाळे. हा लिखो अरबी.
साडे अकराशे रुपये चालू आहे. कांदा साईज एकदम मिडियम आहे. बघूयात लहान कांद्याची, चिंगळी कांदा आहे, लाल आहे कांदा हा, पण चिंगळी कांदा आहे एकदम लहान, अ, दहा ते पंधरा एम एम पेक्षा जास्त नाही. सचिन गवळी नवीनच पाहतोय आपण, नवीनच पाहतोय, नवीन बघूयात दोन तीन वखल आणि त्यानंतर आणखीन बघूयात आपण जुना, त्यानंतर आणखीन नवीन बघूयात. बघूयात हा, अ, गोल्टी साईज कांदा आहे,
हा लिखो अरबी. हा एबी एबी.
तीनशे रुपये चालू आहे.
ओ मोहन, ओ मोहन, अरे माल आहे.
हे साईज जे आहे ते एकदम लहान साईजचे कांदे आहेत, जास्त मोठे नाहीत. मोठ्या कांद्याचे आहे पुढे लिलाव, तोही बघूयात आपण. गणेश शेळके रामराम तुम्हाला पण. सचिन गवळी Thank you.
आरवी करो, आरवी करो. हाँ लिखो ये
बघूयात, हे पण गोल्टी आहे. सातशे रुपये,
वो आरवी लिखो.
सातशे पंचवीस रुपये चालू आहे.
किती पंचवीस चालला?
साडेआठशे. Vijay Pawar good morning. Vinayak Raghuji नमस्कार. नऊशे रुपये चालू आहे. लहान गोल्टी साईज कांदा आहे.
पंचेचाळीस एम एम माल आहे, नवीन माल आहे.
नवीन सांगितलं की
हाँ शांति माला करो.
राजभाई, हे एन एन डी आहेत. बघूयात, मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातो? तेराशे रुपये चालू आहे. साडे तेरा चौदाशे रुपये गेलेला आहे. सुहास वाघमोडे रामराम. सव्वा पंधराशे रुपये चालू आहे. सतराशे रुपये चालू आहे.
अरे अरे
कांदा साईज काय आहे, कांदा कोणता आहे ते सुद्धा आपण जवळून बघूयात. ज्ञानेश्वर गडकर धन्यवाद. दुरुकर ओके. हो किती गेला?
वो राजू किसे है देखो, हजार रुपये बोल रहे हैं.
सतराशे. सतराशे रुपये गेला आहे. बघूयात पुढे, जवळून दाखवतो. हो हमारे आदमी
इसीलिए नहीं आजकल.
बघू शकता कांदा, हा कांदा दिसतो मला पंचंगाचा. बघू शकता कांदा कसा आहे, कलर थोडा दिसतोय आणि साईज आहे याची पंचेचाळीस ते पन्नास एम एम आहे बरं का. आणि मध्ये मिक्स पण आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नास एम एमचा कांदा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. सोमनाथ यादव भूम तालुका गाव आष्टा, एक नंबर एलोरा कांद्याचा भाव. सोमनाथ यादव लिलाव हे आता सुरू झालेले आहेत, त्यामुळे लगेच आपण सांगू शकत नाही की हायेस्ट मार्केट काय गेलं, कारण आपण फक्त आता फक्त दोन तीन लॉटच बघितलेले आहेत. त्यासाठी जाऊयात पुढे आणि बघूया आणखीन लिलाव. इथं पण लाल कांद्याचा दिसतोय, झालेला आहे लाल कांद्याचा. बघूयात आपण, विचारूयात काय रेट गेला. श्रीरामपूर विजय विजय बनसोडे ओके, खूप लांबून पाहताय. काय गेला रे मोठा?
बघूया तिथं लाल नवीन कांदा काय रेट गेला. साईज हे येलोराचा कांदा आहे, काय रेट गेला विचारत. हो, काय रेट गेला माहिती नाही. हो, काय गेले? एकवीस.
किती गेला म्हणले?
एकवीस रुपये.
चांगला गेला की.
हा हा येलोराचा कांदा आहे हा, एकवीस रुपयाने गेला आहे.
हा,
आणि लाल आहे कांदा, येलोराचा आहे आणि साईज सुद्धा पंचेचाळीस, ओके, बरं बरं ठीक, पंचेचाळीस पन्नास एम एमचा कांदा आहे. आवक आहे बालाजी खंडारे आज एकशे पंच्याऐंशी गाडी आवक आहे, आवक आहे आणि त्यामध्ये तीस गाडी ही नवीन कांद्याची असू शकते, त्यापेक्षा जास्त नाही. बघूयात आपण आणखीन पुढे. जुना कांदा सुद्धा एक दोन लॉट बघूयात, कारण ते सुद्धा शेतकरी भरपूर चाळीतले कांदा साठवून ठेवले शेतकरी आहेत, कारण त्यांना कांदा सध्या बाहेर काढून विकायचा आहे, त्यासाठी सध्या ते सुद्धा वाट बघत आहेत. बघूयात दोन तीन लॉट आपण चाळीतल्या कांद्याचे आणि परत आणखी नवीन कांद्याचा आहे पुढे लिलाव, पण जिथे होता लिलाव लाल कांद्याचा तो आपण दाखवलेला आहे. पुणे शिरूर शिरूर ओके. संदेश खूप लांबून पाहता तुम्ही सुद्धा. सध्या इथं चाळीतल्याच कांद्याचा काळ्या पणीला कांदा सध्या लिलाव चालू आहे. मधु सौदागरे, क्वालिटी कांदा सध्या मार्केटमध्ये नाही. एक दोन लॉट जे आहेत ते दोन हजार एकवीस पर्यंत एक दोन लॉट हे जो येलोराचा कांदा आहे लागवडीसाठी कंपनी जो घेतो त्याला सध्या चांगला दर मिळतोय. भाऊसाहेब गायकवाड नमस्कार तुम्हाला पण. संतोष गाडगे, सियाराम, जय सियाराम. साडे पंधराशे रुपये चाळीतल्या कांद्याची गोलटी चालू आहे आणि डागील कांदा मध्ये पडलेला आहे, बघू शकता. डोंगरेचे ओके. बाळू बांगर बेडून पाहताय, खूप लांबून पाहताय तुम्ही सुद्धा, धन्यवाद. डोंगरे माहिती नाहीत बरं का, कुठे आहेत डोंगरे नक्की दाख सांगा कुठे असेल लिलाव, आपण नक्की त्यांचा प्रयत्न करूयात. ह्या तीन नंबर शेलारमध्ये जिथं आहे रेंज लिलाव ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. चौदाशे
चौदा रुपये अहो व्यसन आलंय.
काल तुमचं बघितलं, परवा बघितलं. लक्ष्मण निकम राम राम. मित्रांनो आपण चाळीतल्या कांद्याचे दोन तीन लॉट बघूयात का रेट जातो आणि त्यानंतर आपण नवीन लाल कांद्याकडे आणखीन जाऊयात. आणि श्रीकांत बिराजदार यांचा सुद्धा बघायचा आहे. भागवत आहात का लाईव्हला?
नागनाथ जाधव, बांगलादेश सुरू होण्याची शक्यता कुठल्याही प्रकारे दिसत नाही, कारण बांगलादेशमध्ये त्यांचा नवीन कांदा आहे तो आपल्याचप्रमाणेच हळूहळू यायला सुरुवात झाली आहे. जर त्यांचं उत्पादन घटलं किंवा त्यांचा कांदा जर खराब झाला तर आपला कांदा आयात करू शकतात. धन्यवाद अनंत. मित्रांनो, लाईक खूपच कमी आहेत, लाईक करत चला. बाराशे रुपये चालू आहे. मित्रांनो, आपण शेतकऱ्यासाठी मोफत माहिती देतो. कधी कोणाला जॉईन करा, पैसे भरा, कधी म्हणत नाही. फक्त एक लाईकची अपेक्षा करत असतो, जास्त काही नाही. लक्ष्मण निकम, बालाजी खंडारे सुरुवातीला आपण दाखवला आहे. लाल कांद्याचा आणखीन आहे पुढे लिलाव, आपण नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूयात. जुन्या कांद्याचा बघूया दोन तीन लॉट, कारण चाळीतल्या कांद्याच्या शेतकऱ्यांना त्यांना कांदा बाहेर काढायचा आहे लवकर, कारण खराब होतोय. दहा ते अकरा महिने झाले साठवून ठेवलेला आहे आणि कांदा खराब होत असल्यामुळे त्यांना सुद्धा कांदा बाहेर काढण्यासाठी प्रयत्नात आहेत, त्यासाठी आपण दाखवतोय. अठराशे रुपये चालू आहे. धन्यवाद. भरपूर शेतकऱ्यांनी लाईक केलेला आहे. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी नक्कीच लाईक करा. नागनाथ जाधव, आप्पासाहेब उंबरजे यांचा लिलाव. केदार उंबरजे माहिती आहेत, आप्पासाहेब उंबरजे नाहीत माहिती बरं का, सॉरी. हो, आप्पासाहेब उंबरजे कुठे आहेत? केदार उंबरजे ना, तेच का आप्पासाहेब का? सत्यमच्या मागे दोन लाईन सोडून सौदे ओरिजिनल डोंगरे. ओके, चौदाशे रुपये चालू आहे. ओके, संतोष गाडगे, नाशिकमध्ये सुद्धा भरपूर आहेत बाजारपेठ. मित्रांनो बघूयात चाळीतल्या कांदे दोन तीन लॉट आपण दोन ते तीन, कारण हे मोठे कांदे दिसतात, गुलाबी कांदे दिसतात, कारण त्याची सुद्धा रेंज समजायची आहे. आणि त्यानंतर लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. चौदाशे रुपये चालू आहे. साईज आहे गोल्टा कांदा चाळीतला आहे. विजय बनसोडे, नापेंडे कांदा आठ ते सात ते नऊ रुपयाने विकला जातोय आणि एका गाडीमध्ये चा साडेचारशे ते पाचशे गोण्या भरून कालच बेंगलोर येथे वीस ते पंचवीस गाड्या हे बाहेर काढलेल्या आहेत. मग भाव कसा वाढेल तुम्हीच सांगा. हे केंद्र सरकारचे षडयंत्रच आहे, कारण भाव न वाढविण्याचे, त्यासाठी त्यांनी एप्रिल मे महिन्यामध्ये स्टॉक करून ठेवला कांदा. मधू जाऊयात आपण नवीन लाल कांद्याकडे. सुरुवातीला दाखवले आपण, नक्की जाऊयात पुढे. अण्णा अण्णा थोरबोले, ओके, मस्त माहिती देता, धन्यवाद. तुम्ही पाहताय, लाईक करताय, तुम्हाला सुद्धा महत्वाची वाटते आणि उपयोगी पडते, त्यासाठी आपण नक्की चांगलं बोलायचा प्रयत्न करतोय.
एन एम खलिफा भाव. ओके, खलिफा यांचा व्हायचा आणखीन सुरुवात बाराशे रुपयाने गेला आहे गोल्टी. ओके, हे पण गोल्टीचा आहे. त्यानंतर एवढाच लॉट बघूयात आपण हा आणि त्यानंतर जाऊयात आपण लाल कांद्याकडे. सतराशे रुपयाने गेलेला आहे. अठराशे रुपये गोल्टा कांदा आहे. साईज आहे चाळीस पंचेचाळीस एम एम. बघूयात हा मोठा साईजचा कांदा का रे जातो. उंबरजे अपडेट, उंबरजे यांचा. ओके, नक्की दाखवूयात थांबा.
पाच सौ नव्याण्णव आठ
एकवीस रुपये चालू आहे. दोन हजार शंभर रुपये.
सव्वा एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीस, बावीस जांदे, बावीस, बावीस, तीन
नापेचा स्टॉक भरपूर आहे. बावीस रुपयाने गेला आहे. कांदा मोठा होता आणि गुलाबी कलरचा होता. बावीस रुपयाने गेलेला आहे आणि गोल्टीचा सध्या लिलाव चालू आहे. नक्की आपण प्रयत्न करूयात की नापेरचा कांदा आणखी किती दिवस जाईल. डिसेंबर महिन्यामध्ये त्यांचं रिकामं होण्याची शक्यता असते, तरी बघूयात आपण. हो या ना शेठ, या. ज्ञानेश्वर एम एम बागावचा लिलाव साडे अकरा वाजता असतो, त्यामुळे आपण त्यांचा दाखवू शकत नाही. साडे सोळाशे रुपये गोल्टा साईजचा कांदा हा चालू आहे.
सोळा, साडे सोळा, जीके तीन हा सतरा, अठरा, एकोणीस, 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 एकोणीस.
कांदा मोठा साईज आहे, एकोणीसशे रुपये चालू आहे. जाऊयात आपण नवीन लाल कांद्याकडे आता.
एकोणीस,
गरवा कांदा गोविंद काळे चौदा पंधराशे रुपयेपर्यंत आज पाहिलेला आहे.
एकोणीस खाली या ढकल मग कैसा नीचे पडा था. एकोणीस,
एकोणीस रुपये चालू आहे. ओके, एकोणीसशे रुपयाने.
कचरे वाला लोग कचरे बाजार में.
तीन नंबर मधील लिलाव दाखवा ना. ओके, तीन नंबर मध्येच आहे आपण. दोन हजार रुपयेवरती गेलेला आहे. कांदा मोठा आहे, डॉलर आहे, पण काही कांदे काजळे आलेले आहेत. दोन हजार रुपयाने गेलेला आहे. चला जाऊयात लाल नवीन कांद्याकडे, कारण बराच वेळ झाला आपण चाळीतल्या कांद्याची पाहत होतो आणि सुरुवातीला लाल नवीन कांद्या सुद्धा दाखवलेला आहे. आता बघूयात नवीन लाल कांदा.
वैभव उबाळे जो आपण सध्या लाल कांद्याचा बघत होतो, गौज यांचा लिलाव होता. बघूया, इथं लाल कांदा दिसतोय सुनील ट्रेडिंग कंपनी यांच्याकडे. ओके, सुनील यांचा नव्हतो, दुसऱ्या आडतीवाल्याचा आहे, ते दाखवू देत नाही लिलाव, त्यासाठी आपण दुसऱ्या आडतीवाल्यावर जाऊयात. लाल कांद्याचाच आहे, सातशे रुपयाने लाल लहान नवीन कांदा गेला आहे. लहान आहे बरं का, जास्त नाही. उंबरजी यांचा लिलाव. ओके, नागनाथ जाधव उंबरजी यांचा चालू व्हायचा दिसतो. आणखीन बऱ्याच ठिकाणी आणखीन लिलाव चालू झाले नाही. संतोष पवार आज आवक आहे एकशे पंच्याऐंशी गाडी, त्यामध्ये प पंचवीस ते तीस नवीन कांदा गाडी आहे, जास्त प्रमाणात नाही. चाळीतला असू शकतो दीडशेच्या वरती असू शकतो बरं का, त्यामध्ये दोन तीन गाडी पांढऱ्या कांद्याची असू शकते. बघूयात, लाल कांदाच आहे इथं. गणेश गळमे पैलवान यांचा लिलाव शेवटच्या शहरामध्ये असतो आणि लांब असतो. अठराशे रुपयाने गेलेला आहे. कांदा येलोराचा आहे आणि साईज आहे चाळीस पंचेचाळीस एम एम, त्यापेक्षा जास्त मोठा नाही. तुळजापूर तालुका भरपूर कांदा आहे. ओके, समाधान चौगुले आहे, बरोबर आहे. सर्व ठिकाणी कांदा हा भरपूर आहे बरं का, कुठेच कमी नाही. पण कांद्याचे उत्पादन जे आहे ते घटलेलं असल्यामुळे आवक ही नाही. अन्यथा नोव्हेंबरमध्ये तीनशे साडेतीनशे गाडी, डिसेंबरमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये पाचशे गाडी आवक असायची, पण कुठल्याही प्रकारे आवक दिसत नाही. कांतीलाल साळुंके गुड मॉर्निंग. बघूयात, गरवा कांदा आहे, साडे सतराशे रुपये चालू आहे, अठराशे रुपये कांदा गरवा आहे आणि साईज थोडी चांगली दिसते बरं का. बघूयात आपण कसा आहे. सव्वा अठराशे रुपये. समाधान चौगुले बाहुबली का माहिती नाही. बघू शकता कांदा सव्वा अठराशे रुपयाने गेलेला आहे.
मार्केट वाढेल का नागनाथ जाधव? बघू शकता हा कांदा साडे पंधराशे रुपयाने गोल्टी गेला आहे. उंबरजी यांचा सुद्धा लिलाव इकडं चालू आहे. बघू शकता साडेसातशे रुपये लहान, एकदम लहान कांदा आहे, जास्त मोठा नाही. हे पण चिंगळे आहे, सहाशे रुपये चिंगळी कांदा गेलेला आहे. ओके, केदार उंबरजीकडे सुद्धा लाल नवीन कांदा हा भरपूर आलेला होता. विचारूत आपण काय रेट गेला तो आहे तिथं. हो, काय रेट गेला? दोन हजार. ओके, उंबरजी यांच्याकडे हा कांदा होता, दोन हजार रुपयाने गेला आहे. एकवीस का? हा दोन हजार ना? ओके, हा दोन हजाराने गेला आहे. आडतदार सांगत आहेत दोन हजार रुपयाने, त्यामुळे दोन हजार रुपयाने गेला असं मान्यच करावं लागेल. कांदा येलोरच आहे आणि कांदा मोठा आहे बरं का, साईज थोडी चांगली दिसते. पंचावन्न एम एम पेक्षा जास्त कांदा आहे मोठा, बघू शकता. आणि हा दोन हजार रुपयाने दोन नंबर कांदा हा गोल्टी साईज आहे, तो गेलेला आहे. प्रतीक जगताप ओके, दोन हजार रुपयाने हा गेलेला आहे आणि हा एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. बांगलादेश नाही, बांगलादेशवर विश्वास राहिला नाही. समाधान चौगुले, बांगलादेश सुरू होण्याची शक्यताही नाही. प्रतीक जगताप मौजे निलाव ओके. संदीप जाधव आहे मी, अनिल दुसरे आहेत. मदन यादव नवीन लाल कांदा दाखव, नवीन लाल कांदा दाखवते आपण मदन. नागनाथ जाधव धन्यवाद. हा एकवीसशे रुपये गेला आणि हा दोन हजार रुपये गेला. कांदा हातात घेऊन दाखवतो साईज काय आहे बघू शकता. कांदा मोठा आहे आणि येलोरचा कांदा दिसतोय हा. हा एकवीसशे गेला आणि हा दोन हजार रुपयांनी गेलेला आहे, बघू शकता. आणखीन बघूयात आपण एक दोन लॉट नवीन लाल कांद्याचे आहे. कांदा भरपूर आहे. लाल कांद्याची आवक थोडी वाढू शकते. उंबरजे लिलाव दाखवला आहे प्रतीक जगताप उंबरजे यांचा लिलाव आपण दोन मिनिटापूर्वी दाखवला, पण तिथं आपण पोहोचेपर्यंत लिलाव त्यांचा संपलेला होता आणि लाल कांद्याचाच होता. उंबरजे यांच्याकडे लाल कांदा दिसत होता जास्त आणि आतमध्ये असू शकतो चाळीतला कांदा. लाल कांदा बघूयात एक दोन लॉट आपण आणखीन. सत्यम यांचा लिलाव दादा उशिरा असतो बरं का, सत्यम यांचा लिलाव दाखवू शकत नाही. बडोरे यांचा बघू शकता. दत्ता कदम आहेत का लाईव्हला? प्रतीक जगताप एन एन यांचा लिलाव सुरुवातीला दाखवला आहे, बघू शकता रिटर्न जाऊन आहात का? ओके, भरपूर फास्ट आहात दत्ता कदम. अशोक धन्यवाद तुम्हाला पण, तुम्ही पाहताय, लाईक करताय, त्यासाठी तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद. लहान चिंगळी कांदा लिलाव चालू आहे आणि त्यानंतर इथं दोन वकल आहेत मोठ्याचे, ते सुद्धा बघूयात. किती वेळ लागू द्या, बघूयात आपण याचा लिलाव. पाचशे रुपये लहान चिंगळी कांदा चालू आहे. प्रत्येक जगताप नवीन कांदा बघायचा का पांढरा कांदा, तुमचा आहे कोणता कांदा? आणि पांढरा कांदा आता संपत आलेला आहे, कुठेतरी एक दोन लॉट येत आहेत, तेही लहान आहेत. पाचशे रुपयाने चिंगळी कांदा गेला आहे. हा पण चिंगळीच कांदा आहे, दोनशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात ही गोलटी आहे. महेश आपण लाल नवीन कांदा बघतोय. प्रत्येक जगताप जुना कांदा दाखवला आहे सुरुवातीला, तोही बघू शकता, रिटर्न जाऊ शकता. हजार रुपये चालू आहे. एक हजार पन्नास गोलटी चालू आहे. एक हजार पन्नास रुपयाने गेला आहे. बघूयात थोडी साईज आहे. बाराशे रुपये, पंधराशे रुपये चालू आहे. कांदा हा येलोरच आहे, पण थोडा मिक्स दिसतोय बियाणे बरं का, पंचंगाचा मिक्स आहे त्यामध्ये. प्रत्येक जगताप सोळाशे जाईल म्हणताय का? बघूयात किती रुपये जातो. साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपयेवरती गेलेला आहे. सोळाशे रुपये चालू आहे. जुना दर वाढतील का पुढे काही सर? ज्ञानेश्वर जुना कांदा शेतकरी सध्या संपूर्ण तयारीत काय आहेत, कारण नवीन लाल कांदा आता येणाऱ्या दिवसामध्ये क्वालिटी आणि मोठा कांदा येऊ शकतो, त्यासाठी चाळीतला कांदा हा संपवत आहे शेतकरी. त्यामुळे कुठल्याही प्रकारे जुन्या कांद्याला वाढ होण्याची शक्यता पाहायला मिळत नाही.
सोळाशे रुपये थांबलाय प्रतीक जगताप. बघूयात, आडतदार देण्यास तयार नाही. सोळाशे रुपयेवरती गेलेला आहे.
सोळाशे रुपये जान दे, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये जान दे, सोळाशे, सोळाशे, सोळाशे.
आडतदाराची धडपड दिसते आहे. व्यापारी सोळाशे मागतोय पण देत नाहीत. वाढ व्हावी अशी त्यांची वाढायची अशी अपेक्षा आहे. बघूयात वाढतोय का. सतराशे रुपये, अठराशे रुपये शिवाय दिलेलं नाही. बघू शकता कांदा कसा आहे. हा पण थोडा साईज चांगला दिसतोय, बघूयात.
सात सौ, आठ सौ, नऊ सौ, नऊ, साडे नऊ, एक हजार पचास, ग्यारह, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, बारा, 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 साडे बारा, तेरा,
हो, प्रतीक जगताप अठराशे रुपयाने गेलेला आहे.
साडे चौदा, पंधरा.
ज्ञानेश्वर नागटिळक मसले, ओके, पंधराशे रुपयाने गेला आहे. साईज थोडी त्यापेक्षा थोडी कमी होती आणि पंधराशे रुपयाने गेला आहे. ओके मित्रांनो, आपण भरपूर वेळ आज थांबलेलो आहे कारण बडूर यांचा लिलाव बघायचा होता नवीन लाल कांद्याचा, त्यासाठी थांबलो होतो. मित्रांनो, जर आणखीन लिलाव पाहायचे असेल तर रिटर्न जाऊ शकता. आणखीन व्हिडिओ आहे, नवीन लाल कांद्याचा आहे आणि जुन्या कांद्यासुद्धा आहे. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. लाईक केलं नसेल लाईक करा. जय जवान, जय किसान.